सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. राधानगरी तालुक्यातील तुरंबे गावातील विठ्ठल मंदिराशी संबंधित देवस्थानची शेती कोणाकडे राहावी या प्रश्नावरून वाद निर्माण झालाय. सध्या ही शेती देवस्थानचे पुजारी महादेव जरग यांच्याकडे आहे. मात्र यापूर्वी मंदिराची पूजा करणाऱ्या पुजाऱ्यांनी जरग यांना शेतात येण्यास मज्जाव केला, त्यामुळे वादाचा प्रसंग उद्भवला. दरम्यान यावर ग्रामसभेत निर्णय झाला आणि देवाची पूजा करणाऱ्यांनाच ही जमीन देण्याचा निर्णय घेण्यात आला. राधानगरी तालुक्यातील तुरंबे गावातील विठ्ठल मंदिराशी संबंधित देवस्थानची शेती कोणाकडे राहावी या प्रश्नावरून वाद निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर ग्रामस्थांनी विशेष ग्रामसभा घेऊन याबाबत निर्णय घेतला. जो देवाची पूजा आरती करतो त्यालाच देवस्थानची शेती करण्याचा अधिकार असावा. जे पूजा करत नाही त्यांचा आणि देवाच्या जमिनीचा कोणताही संबंध नाही असा सर्वानुमते निर्णय घेण्यात आला. देवाची सेवा न करता फक्त शेती करण्याची इच्छा असेल तर अशा व्यक्तीला संपूर्ण गाव विरोध करेल असाही इशारा देण्यात आला. देवाची सेवा न करता फक्त लाभ घेण्याची प्रवृत्ती योग्य नाही असं मत ग्रामस्थांनी व्यक्त केलं. यावेळी सरपंच दयानंद कांबळे, तंटामुक्त समिती अध्यक्ष आनंदा भोईटे, ग्रामपंचायत सदस्य सुवर्णसिंग किल्लेदार, नामदेव भारमल, दत्तात्रय चौगुले, नामदेव मुळीक, सुनील कोळी, महादेव जरग, संभाजी भोईटे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.